उत्तर महाराष्ट्रातील शासकीय संदर्भ सेवा रुग्णालय गेल्या नऊ महिन्यांपासून वैद्यकीय अधीक्षक नसल्याने वाऱ्यावर आहे. गेल्या नऊ महिन्यांपासून वैद्यकीय अधीक्षक विलास पाटील यांची सेवानिवृत्ती झाल्यापासून Nashik च्या शालिमार येथील असलेले संदर्भ सेवा रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक म्हणून अतिरिक्त चार्ज हे शासकीय जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक हे पाहत आहे. मार्च दोन हजार तेवीस मध्ये संदर्भ रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक विलास पाटील सेवानिवृत्त झाल्यानंतर अतिरिक्त चार्ज म्हणून काही दिवस शासकीय जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी काम बघितले होते. मात्र डॉक्टर अशोक थोरात यांची तडकाफडकी बदली करण्यात आल्याने शासकीय जिल्हा रुग्णालयाचे नव्याने रुजू झालेले जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांच्याकडे शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्य चिकित्सक पदाचा कार्यभार व संदर्भ सेवा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक पदाचा हे दोन्हीही कार्यभार त्यांच्याकडे आहे. Nashik चे संदर्भ रुग्णालय किडनी डायलिसिस, एन्जिओप्लास्टिक, कॅन्सर, हृदयविकाराचे आजार अशा मोठ्या आजाराने ग्रस्त असलेल्या उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांसाठी एकमेव हे रुग्णालय. या रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक पदाचा पदभार रिक्त असून या पदावरती कायमस्वरूपी वैद्यकीय अधीक्षक नियुक्त करण्यात यावे, जेणेकरून उत्तर महाराष्ट्रातील उपचार करण्यासाठी आलेल्या रुग्णांचे हाल होणार नाही. यासाठी अखिल भारतीय पुरोगामी प्रसार माध्यम पत्रकार संघाच्या माध्यमातून मुख्यमंत्री, राज्य आरोग्य मंत्री, केंद्रीय आरोग्य मंत्री, आरोग्य उपसंचालक यांना निवेदन देण्यात आले. याविषयी अधिक माहिती ज्येष्ठ पत्रकार शशिकांत पगारे यांनी दिली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
ला उत्तर महाराष्ट्रातील नामांकित असं समजलं जाणारं सं से संदर्भ सेवा रुग्णालय हे Nashik शहरातील शालिमार या ठिकाणी मोठ्या दिमाखात गेले काही वर्षांपूर्वी उभारण्यात आलेलं आहे. परंतु आज जर संदर्भ सेवा रुग्णालयाची परिस्थिती जर पाहिली तर वैद्यकीय अधीक्षक म्हणून जी पोस्ट आहे का जेणेकरून त्यांच्या आधिपत्याखाली ह्या संदर्भ सेवा रुग्णालयाचा कार्यभार पाहिला जातो, ते पद वैद्यकीय अधीक्षक हे पदावर गेले नऊ महिन्यापासून एकही अधिकारी नसल्याने उत्तर महाराष्ट्रातून येणारे विविध प्रकारचे रोगाने ग्रस्त असलेले रुग्ण इथं येथे इथं या रुग्णालयात त्यांचे मोठ्या प्रमाणात अडचण आणि कुचंबणा होते. हे पद ह्या पदाचा चार्ज आता सध्याचे जिल्ह्या जिल्हा शल्य चिकित्सक चारुदत्त शिंदे यांच्याकडे आहे. यापूर्वी पाटील नावाचे ग्रस्त ह्या ठिकाणी हा कार्यभार स्वीकारत होते, पण मार्च दोन हजार तेवीसमध्ये ते सेवानिवृत्त झाल्यानंतर तेव्हापासून गेले नऊ महिन्यापासून हे पद रिक्त आहे. विशेष म्हणजे ह्या पदावर निकष मुळानुसार जे डॉक्टर्स पाहिजे ते डॉक्टर्ससुद्धा जिल्हा रुग्णालयात कामकाज इतर ठिकाणी करतायत. मग शासनाने ही जागा रिक्त का ठेवली? आणि दुसरी गोष्ट, ही जागा रिक्त ठेवण्यामागं कोणत्या एखाद्या अधिकाऱ्याचा हात आहे का काय, अशा शंका आता त्या संदर्भ सेवा रुग्णालयाच्या परिसरात वाहू लागलेल्या आहेत. आम्ही आजच आरोग्य उपसंचालक डॉक्टर आहेर यांना अखिल भारतीय पुरोगामी प्रसारमाध्यम पत्रकार संघातर्फे निवेदन दिलं आणि स सेवा संदर्भ रुग्णालयामध्ये जे काय अधीक्षक, वैद्यकीय अधीक्षक हे पद रिक्त आहेत, हे पदावर नियुक्त कोणते तरी अधिकारी त्वरित करावे अशी मागणी या निवेदनाद्वारे केलेली आहे. आमच्या मागणीचा जर शासनाने किंवा डा डेप्युटी डायरेक्टर यांनी जर विचार केला नाही तर अखिल भारतीय पुरोगामी प्रसारमाध्यम पत्रकार संघातर्फे मोठ्या प्रमाणात Nashik शहरामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा या निमित्तानं आम्ही देत आहोत. कारण हे रुग्णालय म्हणजे आज रुग्णा जिल्ह्यातल्या आणि उत्तर महाराष्ट्रातल्या रुग्णांसाठी मोठ्या प्रमाणात एक आशेचा किरण म्हणून आहे आणि ह्या रुग्णालयात जर अशी परिस्थिती असेल तर इतर इतर शासकीय विभागातील रुग्णालयाची काय परिस्थिती असेल हा विचार न केलेलाच बरा.